आज आपण मुंबईच्या अंडरवर्ल्डचा कुख्यात डॉन, नंतरचा आमदार आणि आता तुरुंगातून सुटलेला व्यक्ती अरुण गवळी उर्फ डीडी याचा संपूर्ण जीवन प्रवास, त्याची गुन्हेगारी कारकिर्दी, राजकीय आयुष्य आणि त्याची नुकतीच झालेली सुटका या सर्व गोष्टींचा आढावा घेणार आहोत. हा प्रवास एका चित्रपटासारखा आहे. मिलमजदूर मुलगा, नंतर डॉन, मग राजकारणी, पुन्हा गुन्हेगारीच्या खटल्यात अडकलेला आरोपी आणि आता जामिनीवर सुटलेला माणूस. अरुण गुलाब गवळी याचा जन्म 17 जुलै 1955 रोजी अहिल्यानगर जिल्ह्यातील झाला. कुटुंब गरीब होतं. कामगार वर्गाचं आयुष्य थोडक्यात सांगायचं तर रोजच्या जगण्यासाठी संघर्ष. वडील आईला आणि लहान भावंडांना सांभाळण्यासाठी मुंबईत आले आणि कामगार म्हणून काम करू लागले. लहानपणीच अरुण गवळी मुंबईत आले आणि चाळ संस्कृतीत वाढले. त्यांनी शिक्षण फारसं घेतलं नाही. तरुणपणीच त्यांनी मिलमध्ये काम सुरू केलं. त्यांनी अनेक मिलमध्ये काम केलं आहे. सुरुवातीला ते साधे कामगार जीवन जगत होते. पण मुंबईतील मिल बंद पडल्यानंतर आणि आर्थिक परिस्थिती बिकट झाल्यानंतर त्यांनी छोट्या छोट्या गुन्हेगारीकडं पाऊल टाकायला सुरुवात केली. 1970च्या दशकात मुंबईच्या दारूच्या गुत्त्याच्या, मटकाच्या, सट्टेबाजी, जुगार, लॉटरी अशा बेकायदेशीर व्यवसायावर स्थानिक गँगचा नियंत्रण होतं. अरुण गवळी हळूहळू या गँगच्या जवळ आले. त्यांनी राम नाईक आणि बाबू रेशमी यांच्या बायकुळा कंपनीत प्रवेश केला. ही कंपनी त्या काळी मुंबईच्या अंडरवर्ल्डमध्ये मोठी ओळख होती. गवळीने थोड्याच काळात स्वतःचं नाव कमवलं. त्यांचा दबदबा वाढत गेला. राम नाईकचा 1988 मध्ये पोलीस एन्काउंटरमध्ये मृत्यू झाला आणि बाबू रेशमीच्या तुरुंगवासानंतर गवळीने बायकुळा कंपनीवर पूर्ण नियंत्रण मिळवलं. त्यांच्या जबाबदारीखाली ही गँग अधिक संघटित झाली. गवळीचं मुख्य ठाणं म्हणलं दगडी चाळ. हळूहळू दगडी चाळ म्हणजेच गवळीचं साम्राज्य असं मुंबईत नाव पडलं. त्या काळात दाऊद इब्राहिमचा डी कंपनी नावाचा अंडरवर्ल्ड संघटना ही जोरात वाढत होती. दाऊदने गवळीला आपल्या गँगमध्ये सामील होण्याचं निमंत्रण दिलं, पण गवळीने नकार दिला. त्यामुळे दाऊद विरुद्ध गवळी असा संघर्ष सुरू झाला. या संघर्षात अनेक सुपारी हत्या, गोळीबार, सापळे आणि रक्तरंजित घटनेने मुंबई हादरली. गवळीने स्वतःची ओळख एक स्वतंत्र डॉन म्हणून निर्माण केली होती आणि दाऊदच्या लोकांना आव्हान दिलं होतं की पोलिसांनी अनेक वेळा दगडी चाळीवर छापे घेतले. गवळीवर खंडणी, सुपारी हत्येचे आरोप, दरोडे, खून असे अनेक गुन्ह्यांचे खटले लागले.
1990च्या दशकात अनेकदा त्याला अटक झाली, पण बहुतांश वेळा तो सुटला. तरीही पोलिसांनी त्यांच्या टोळीचा नायनाट करण्यासाठी अनेक एन्काउंटर केले. गुन्हेगारीत असूनही गवळी लोकांमध्ये लोकप्रिय होते. चाळीतील लोक त्यांना आपला तारणहार समजू लागली. 1997मध्ये त्यांनी स्वतःचा राजकीय पक्ष स्थापन केला, अखिल भारतीय सेना. 2004मध्ये त्यांनी चिंचपोकळी मतदारसंघातून निवडणूक लढवली आणि जिंकली सुद्धा. गवळी आमदार बनले. त्या काळी त्यांना 2 मार्च 2007 रोजी घाटकोपरमध्ये शिवसेना नगरसेवक कमलाकर जामसोडकर यांची गोळी मारून हत्या झाली. तपासादरम्यान पोलिसांनी गवळीवर आरोप ठेवले की सुपारी हत्या गवळींनीच दिली होती. त्यानंतर महाराष्ट्र नियंत्रण संघटित गुन्हे कायदा अंतर्गत गुन्हा दाखल झाला. 2012मध्ये विशेष न्यायालयाने गवळींना आणि त्यांच्या 11 साथीदारांना आजीवन कारावासाची शिक्षा सुनावली. 2007 पासून सतत तुरुंगात होता. नागपूर सेंट्रल जेलमध्ये त्यांनी आपलं दिवस घालवले. अनेक वेळा त्यांनी जामिनासाठी अर्ज केला, पण कोर्टाने त्याला जामीन नाकारला. दरम्यान तो तुरुंगात धार्मिक कार्यक्रम, वाचन, योगा यासारख्या रमला आणि सप्टेंबर 2025मध्ये सुप्रीम कोर्टाने त्याला आणि इतर आरोपींना जामीन मंजूर केला. त्यामुळे 17 वर्षानंतर म्हणजे जवळजवळ 18 वर्षांनी गवळी तुरुंगातून बाहेर आला. सुटकेनंतर त्यांनी सांगितलं की मला आता कुटुंबासोबत वेळ घालवायचा आहे, नातवंडासोबत खेळायचं आहे. पूर्ण न्याय अजून मिळालेला नाही, पण आता थोडा दिलासा मिळालेला आहे. त्याला 3 सप्टेंबर रोजी दुपारी 12:30 वाजता नागपूर सेंट्रल जेलमधून सोडण्यात आलं. तो थेट मुंबईला गेला आणि दगडी चाळीत आपल्या कुटुंबांना भेटला. आता 70 वर्षाच्या आसपास त्यांचं वय आहे. पुढे ते काय भूमिका घेतात की राजकारणात पुन्हा सक्रिय होतात याकडे सर्वांचं लक्ष लागून आहे. तर या संपूर्ण घटनाक्रमाबद्दल आणि अरुण गवळी यांच्याबद्दल तुमचं काही मत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की नोंदवा.